नमस्कार, MG creation मध्ये आज उपवासाचे काप करूया. त्यासाठी गूळ, साजूक तूप आणि रताळे घ्यायचे. रताळ्यांचे मध्यम आकाराचे काप करायचे, ते जास्त जाड किंवा पातळही नसावेत. पॅन गरम झाला की त्यामध्ये दोन चमचे तूप गरम करून त्यावर रताळ्याचे काप एक एक असे करून सर्व व्यवस्थित पसरवून ठेवूया. आता झाकण ठेवून सात ते आठ मिनिट मंद आचेवर ठेवायचे. आठ मिनिटानंतर झाकण काढून सर्व काप पलटी करून त्यावर एक चमचा तूप घालायचे आणि झाकण ठेवून चार ते पाच मिनिट पुन्हा मंद आचेवर ठेवायचे. हे पहा, रताळ्याचे काप छान मऊ झाले आहेत. आता यामध्ये एक वाटी चिरलेला गूळ घालायचा. चारशे ग्रॅम रताळ्याला मी दीडशे ग्रॅम गूळ घालत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गूळ कमी किंवा जास्त घाला. आता गूळ व्यवस्थित हलवून दोन मिनिटं मंद आचेवर झाक पुन्हा झाकून ठेवायचे. असे केल्याने गुळाच्या पाकात रताळ्याचे काप मुरतात, त्यामुळे रताळ्याचे काप खूपच छान लागतात. वरून अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. आवडत असेल तर ड्रायफ्रूट घालून गार्निश करायचे. कशी झाली माझी रेसिपी? आवडली असणारच. मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you.